स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी केंद्रीय प्राथमिक शाळा आसलगाव येथे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याच्या जलकुंभाचे उद्घाटन संपन्न झाले. या ठिकाणी कित्येक वर्षांपासून विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याची बिकट समस्या निर्माण झाली होती. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षांनी पाठपुरावा करून स्थानिक ग्रामपंचायतीचे सरपंच तथा विस्तार अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून या ठिकाणी जलकुंभ तयार केला. सदर जलकुंभाचे उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी स्थानिक ग्रामपंचायत सदस्य विष्णू इंगळे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी उपसरपंच सिंधुताई गिरी, शाळा समिती अध्यक्ष संजय दांडगे, ग्रामपंचायत सदस्य अंजना तायडे, गीता निंबाडकर, मीना बावस्कार, लता इंगळे, प्रवीण इंगळे, विजय तिवारी, ढोले गुरुजी, अंबादास निंबाडकर, ग्रामविकास अधिकारी कुबेर, माजी सरपंच सुनील डिवरे, केंद्रप्रमुख कुवारे, मुख्याध्यापिका लता भड यांच्यासह विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.